हा सीझन खऱ्या अर्थाने ठरला ब्लॉकबस्टर सीझन. आणि आता मला एक महत्वाची घोषणा करायची आहे.
कसं शक्य आहे?
Bigg Boss मराठीचं हे पाचवं पर्व यंदा चांगलंच गाजलं. गेल्या 4 पर्वांपेक्षा या पर्वात सर्वाधिक हैदोस पाहायला मिळाला. किंबहुना वाहिनी देखील हे पर्व सर्वाधिक TRP मिळवणारं पर्व असल्याचं जाहीर करत आहे. परंतु या ब्लॉकबस्टर सीझनविषयी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सीझन जरी जोरदार चालत असला तरी बिग बॉस मराठीच्या इतिहासात 100 दिवसांचा पायंडा आता मोडला जाणार आहे. यंदा अवघ्या 70 दिवसात bigg boss marathi गुंडाळणार असल्याचं समोर येत आहे. कलर्स मराठीने अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही, परंतु हे पर्व लवकरच संपणार हे मात्र निश्चित. मिळालेल्या माहितीनुसार 6 ऑक्टोबर रोजी या पर्वाचा फिनाले असेल. त्याच अनुषंगाने आता पुढचे काही भाग आपल्याला पाहायला मिळतील. यंदा 14 आठवड्याचं नाही तर केवळ 10 आठवड्याचं bigg boss marathi असणार आहे.
कसं शक्य आहे?
पण आता चर्चा सुरू झाली आहे ती हा सीझन लवकर बंद होण्यामागच्या कारणांची. जर वाहिनीकडून ब्लॉकबस्टर सीझन म्हटलं जात आहे तर मग हा सीझन लवकर का संपवला जातोय असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. सोशल मीडियावरही अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. बिग बॉस मराठीच्या घरातून आर्याची झालेली एक्झिट अनेकांना अनफेअर वाटत असल्याने बिग बॉस मराठीवर बरीच टीका होत आहे. याशिवाय निक्की आणि जान्हवी यांच्यामुळे बराच काळ निगेटिव्ह पब्लिसिटी देखील झाली आहे. यंदाच्या पर्वात Riteish Deshmukh अँकर असल्याने अनेक चाहते बिग बॉसकडे वळले, पण सध्या रितेशलाच वेळ नसल्याचीही चर्चा आहे. तर काहींच्या मते बिग बजेटमुळे हा सीझन लवकर आवरला जात असल्याचे बोलले जात आहे. परंतु नेमके कारण काय हे मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या हा सीझन चांगलाच रंगला आहे, त्यामुळे तो तेजीत असतानाच थांबवलेले बरे होईल. उगाच 30 दिवस अधिक लांबवण्यापेक्षा 70 दिवसात आटोपशीर शेवट साधता येईल अशी वाहिनीची भूमिका ऐकिवात आहे. मात्र अद्याप वाहिनीने याबाबत भूमिका स्पष्ट केलेली नाही, पण लवकरच वाहिनीकडून याबाबत स्पष्टता मिळणार आहे.
आपण जरी इथं 50 दिवस काढले असले तर आपल्याला फक्त एक बाजू माहीत आहे, कुणाची पण.
आता काय खरं नाही. आता ह्याच्यात बघा तुम्ही कशात, कॅप्टनच्या टास्क मध्ये.
कॅप्टन.
यंदाच्या पर्वाचे विशेष म्हणजे या सीझनमधील जवळजवळ सगळे स्पर्धक चर्चेत आले.
मग तो छोटा पुढारी घनश्याम असो, सगळ्यांना सळो की पळो करणारी निक्की, कोकणची अंकिता, कोल्हापूरचा डीपी, आपल्या लाडक्या वर्षाताई, बेधडक भिडणारी जान्हवी किंवा गावाकडचा साधाभोळा सूरज, सगळ्याच स्पर्धकांनी आपलं वेगळेपण दाखवून दिलं. प्रेक्षकांनाही हा सीझन पाहण्यात मजा येत होती. पण नेमकं असं काय झालं की सीझन आवरावा लागला हे मात्र अनाकलनीय आहे. आजच्या भागात colors marathi वाहिनी घरातील सदस्यांना देखील हा धक्का देणार आहे आणि हा सीझन 10 आठवड्यातच संपवणार आहे. तेव्हा bigg boss marathi लवकर संपतंय हे तुम्हाला पटतंय का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.